नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मगाशी आप्पांची मुलाखत घेतलेलीच आपण आणि आज खऱ्या अर्थानं भारतनं 100% मैदान गाजवलं आणि प्रेक्षकांची बरेच दिवसाची इच्छा होती, बरेच महिन्याची इच्छा होती की भारतनं फायनलचा गुलाल घ्यावा आणि त्यावर आयसिंग ऑफ the cake म्हणतात ना, त्या तसं एक नंबरचा मानकरी घेतलाय. आप्पा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आजच्या विजयाबद्दल सगळ्या फॅन्स लोकांचा एक आशीर्वाद आहे आणि गाडी चांगली पळाली आणि राणा महत्वाचा आज दोन्ही खांदी पब्लिकचा बेताच बादशाह आहे, त्याच्यात ते राणानं सिद्ध करून दाखवला आज ती.
बर. हां, बर. तरी पहिल्यांदाच हे नियोजन झालेलं का आपल्या भारतचं आणि राणाचं कसं काय?
नाही, त्यांचा पायरा झालता आणि टॉपच्या बैला संग झालेला, पण एक मी फोन केला, म्हणले आपली गाडी हाणायची चालते, म्हणले हाणूया, म्हणजे बैल कालच आला आहे.
बर. हां आप्पा, तुम्ही म्हटलं तसं बाकीची दावणीवरची बैल जी आहेत ती चांगली पळते चांगल्यारीत्या आणि त्यांचा गुलाल होत असतोय, पण भारतचा गुलाल हा किती महत्वाचा आहे ते तुमच्यासाठी?
भारतचा गुलाल लय महत्त्वाचा आहे.
हा,
बाकीच्यांनी 100 फायनल केलं तरी मला भारतचा गुलाल झाला तरी आनंद वाटतो.
बर. आणि फायनलचा फेरा सुटायच्या आधी काय मनामध्ये रिॲक्शन चाललेलं आणि संपूर्ण तुमची जे टीम आहे त्यांचं काय विचार होते की बाबा आज त्यांचा कॉन्फिडन्स चेहऱ्यावरती दिसत होता की काय कशा पद्धतीने भारत पळलेला, सेमीला जे स्पीड लागलेल त्याबद्दल काय सांगाल फायनलला? म्हणजे हा,
सेमीला गाडी आज डाव्या खांद्यानं बैल आमचा दोन्ही खांदे बैल पळतो पब्लिकला आणि डावीने पण आज बैल पहिल्यांदा पळाला.
बर,
आणि आमचे सुट्टी मेकर आहे ती सागर असेल, भैया असेल, आज सागरनं मला म्हणजे त्याचं पहिला लहान माझ्या पुढंच तो मोठा झालेला आहे, त्याच्या म्हणजे आज त्याला कुणीही बोलवू द्या, पण आपलं मी दिसलो आणि माझा बैल दिसला तरी तो पहिल्यांदा आपला बैल हातात घेणार.
हा.
माणसांच्या हातापासून म्हणजे दुसऱ्यापासून तो बैल गेला हातात, मी सोडतो. आणि म्हणजे आज त्यांचं सगळ्यांचं हे झालेलं आहे, सहकार्य लागला आणि बैलानं आज एक नंबर केला.
आप्पा, काय झालेलं तुमच्या अंदाजे, म्हणजे तुम्हाला काय वाटत होते भारत कमी कसा आलेला? म्हणजे हा
बैला जरा आजारी होता आणि थोडे दिवस असते ती वाईट, पण वाईट दिवस आल्याशिवाय पण कळत नाही ना, ह्या सगळे दिवस सारखं नसते ती.
हा, त्या वाईट काळामध्ये साथ मिळाली का तुम्हाला?
सात 100%, कारण माझी जी कट्टर आहे ती जात नाही ती कुठं.
बर
बैलावर जी प्रेम करणार आहे ती जात नाही. आणि माझा ग्रुप पहिल्यापासून आमचं सर्कल माझं मोठं असल्यामुळं आणि माझ्या जीवाभावाची ही माझ्या कंटिन्यू असते तीच.
बर. तरी आप्पा बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून स्वभाव पण तुमचा शांत झालाय आणि सर्वच बदलले, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, बैलगाडीत एक आहे की नाही,
म्हणजे बरेच हा,
बैल आपला एक नाद टिकला पाहिजे. ह्या धतिंगिरी आणि चालत नाही आपल्याला, जे काय आहे की नाही ते बैलगाडीच्या बाहेर. बैलगाड्यात सगळ्यांना ॲडजस्ट करायचं असतं या आणि सहकार्य करता आपला नाद टिकला पाहिजे आज.
बर.
आणि आज सगळ्यांची बैलं पळते ती, मग उगाच आपण बिनाकामाचा वाद निर्माण करण्यात काही मजा नाही.
फायनलला जीव असं भांड्यात पडल्यागत झालं, कारण ती गाडी डायरेक्ट ह्याच्या वरच्या ते कंपाऊंड होतं त्यामध्ये शिरली.
नाही, बैल आपला एकदा कंपाऊंड तोडून आज गाडी बाहेर गेली.
हा
बैलाला थोडंसं नॉर्मल जरा लागलंय, पण आज काय त्याच्या डोक्यात होतं त्यांना आज म्हणजे कंपाऊंड तोडून बाहेर गेला, एवढा स्पीड लागलेला गाडीला.
हा हा.
मग फाईन, कारण त्याचा आम्हाला माहिती आहे, एकदा त्याचा जर अंधार पडायला लागला का नाही, सहजासहजी बैल एकच नंबर करतो.
बर. म्हणजे जरा थोडस
थोडासा नॉर्मल हे झाला ना, मग बैल एक नंबर करतो, हे आम्हाला गॅरंटी.
एक प्रकारची जिद्द आज वाटत होती का? कारण हा
हा जिद्द म्हणजे त्याची सकाळपासूनच आज त्याने आराम पण केला आणि सकाळी बैल भरताना गुडघाभर त्याने डबरा आज काढलेला.
बर, म्हणजे हा, आणि एक प्रकारे ते समजतं की बैलाच्या वागण्यावरून की आज पूर्ण ह्याच्यामध्ये.
हा पाक त्यानं आज म्हणजे त्याला आज पळायचं होतं.
आणि तुम्ही म्हणाला तसं भारत जर आज गुलाल नसता घेतला तर भारतला 2 महिने मी विश्रांती देणार होतो.
आराम आराम आज आरामच होता त्याला.
हा, असा विचार का केला की बाबा आराम द्यायचा?
नाही, बिना कामाचं बैलाचं नाव बैलानं त्याचं नाव जिद्दीवर नाव कमावलेलं आहे, आपण त्याचं नाव घालवायचं नाही.
हा, आणि वाईट काळामध्ये साथ दिली त्या फॅन्सला काय सांगाल? आज भरपूर खुश झालेत.
आज त्यांना ते हा त्यांना आज सगळ्यांना एक त्यांच्यामुळं आज भारत गुलालात राहिला आणि त्यांच्या आज सगळ्यांना आज बरं वाटलं आज.
दादा पण आहेत आपल्या समोर. दादा
थांबाय बोला.
बोला की.
काय सांगाल आज, काय आनंद आहे?
खुश झालो आम्ही, कारण की आम्ही 3 महिने आम्ही एवढं हे केलं, पण आम्हाला आज आणि आम्ही म्हणलेलं एक नंबर करणार.
हा बर,
आणि बैलाचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, सेमी पास केला तर ती एक नंबर करतोच, ते वैशिष्ट्य आहे बैलाचं. आणि तसं अंधार पडेल तसं काही विषयच नाही, त्यामुळे आम्ही सगळी खुश आहे आणि मजेत एकदम आनंद आहे.
बर, आनंद आहे.
हो
दादांकडे येतो मी. दादा काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आज खूप आनंद झालेला आहे.
हा,
खूप दिवसातून बैलगुलात राहिल्यामुळं खूप आनंद झालेला आहे.
मेहनत कामी आली 100%.
मेहनत कामी आली, कष्टाचं फळ हे 100% भेटलेलं आहे.
हा, आणि एक प्रकारचे विश्वास समोरच्या नंदीवर आपण जेव्हा दाखवतो तेव्हाच ते म्हणतात ना, ते आपण जे करतो तेच कर्म आपल्याला परत परत मिळतं.
हो,
त्याबद्दल काय सांगाल?
100% आम्हाला विश्वास होता की भारत आज ना उद्या गुलाल हे करणारच.
हा, गटाला
करणारच. आणि कारण की गट पास झाल्यानं आम्हाला वाटलं 100% गाडी एक नंबर करणार, कारण एवढं स्पीड लागलं गटाला.
हा
आणि नंतर मग सीमेला आपण लागलो 5 नंबर मध म्हणजे 7 नंबर ह्याच्यातनं फाटीतनं, हां 5व्या सीमेत, आणि तेव्हा आपण गाडीला एकदम सुट्टा निकाल घेतला, त्यामुळं एकदम एकदम निर्धार म्हणजे हो फिक्स म्हणजे विषयच नाही, कारण सेमी पास झाला तिथे एक नंबर होणार तर होणार, त्यामुळे काय अडचण नाही.
बर, निर्धास्त होता एक प्रकार की आज एक नंबर फिक्स आहे.
त्यामुळे आम्ही सगळे एकदम खुश आहे ना, एवढं आमचा एवढा आनंद झाला आम्हाला, गगनात मावणार नाही.
आता सध्या उन्हाळा येतोय आता सध्या, तर आता इथून पुढचं भवितव्य कशा पद्धतीने पाहताय?
हां हां
आता बरीचशी मैदानं येणार, आता समोरून पैरे पण येणार तुम्हाला, काय सांगाल?
हो भरपूर. आम्ही जेणेकरून कसं आहे, आप्पा कोणाला ठराविक जणाला फोन करतात पायऱ्यासाठी, आम्ही काही कोणाला एवढं फोन करत नाही.
<laughs>
आता काय एक नंबर केला म्हणल्यानं आता विषय नाही, पैरं चांगलं चांगलं येणार, काय विषय नाही.
चालतंय. संजू भाऊ भेटलेले आहेत आपल्याला. संजू भाऊ काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
चा विजय काय सगळ्याच्या म्हणजे श्रेयानं विजय झालेला आहे.
बर,
काय आणि बैल मनाजोगा सगळ्यांच्याच पळाला आहे. काय काय अडचणीमुळं मागला दिवस त्याचं जरा खराब गेलं, इथून पुढं आता त्याला म्हणजे चांगला दिवस यायला लागले ती.
बर.
काय इथून पुढं बैल 90% गुलाला जाणारच. काय
आज आपणच्या चेहऱ्यावरती आनंद वेगळाच होता आज.
आप्पाच्या चेहऱ्यावर आनंद आहे, बैलाच्या चेहऱ्यावर आनंद आहे.
आणि सर्वांच्या टीमचे आहे. हा,
अख्ख्या म्हणजे त्याचं जे फॅन आहेत महत्त्वाचं, मोबाईलवर बघणार असू द्या किंवा हित असणार फॅनला, म्हणजे सगळ्यासनी त्याची आवड जास्त असल्यामुळं आज म्हणजे गुलाल आपल्याला झाला आहे.
असं म्हणतात आप्पाचा विषय हार्ड आहे, आप्पांचा विषय हार्ड असतोच, परंतु आज भारतनं विषय हार्ड करून ठेवलाय म्हणावं लागेल.
नाही काय की त्या दोन्ही बी बैलाचं बी मालकाचा बी विषय हार्ड आहे.
हा
काय त्यामुळं कुणी काय म्हणेल कुणी काय म्हणेल ह्याच्याकडे लक्ष नाही. महत्त्वाचं काय, मालकानं बैलाला का घडवून दाखवलं, बैलानं मालकाला घडवून दाखवलं.
हार मानली नाही आम्ही.
काय हार मानली नाही महत्त्वाचं म्हणजे.
मला काय म्हणायचं आहे, पडद्याआडचा हिरो म्हणायचं म्हटलं तर संजूभाऊ आहे.
हा, तेच.
आणि संजूभाऊ पडद्याआडचा हिरो आहे, कधी कुणा समोर येणार नाही. सगळे शस्त्र मागणं बराबर पडद्या मागणं चालवणार.
आणि सर्व नियोजन संजू भाऊ.
हा, संजूभाऊ करतात सगळं शेडावलं वगैरे.
आणि संजू भाऊ सकाळी भेटलेले, संजू भाऊ म्हटले आज काहीतरी 100% भारत आपल्याला करून दाखवणार, म्हणजे कोण कोण आलंय मध्ये.
हा, अहो, कष्ट संजूभाऊंचं कष्ट आहे, संजूभाऊंचं कष्ट आहे बैलामागे.
100% गुलाल पाहिजे.
नाही गुलाल आणि काय प्रत्येकाला गुलाल हा मिळावाच. काय की प्रत्येकजण त्या गुलालासाठीच पळत असतो. काय प्रत्येकाला मिळावा. आणि आज आपल्या वाटणीला गुलाल म्हणजे बऱ्यापैकी दिला आहे. असं की आपल्याला 2-3 महिने आपल्याला जरा ताप झाला तरी पण आपण सण करीत आलो, त्याचं फळ आपल्याला मिळाले. काय आणि इथून पुढं बी आपलं सगळ्यासनीच गुलाल मिळाला.
आता भवितव्यामध्ये कसं नियोजन असणार आहे, कुठल्या मैदानात पाहायला मिळेल आपल्याला, कसं काय?
आता 1 तारखेचं कुठं मैदान आहे, आप्पा
एक तर
1 तारखेला मायणी.
बोलले की मायणीला
बर,
मायणीला बघा ना,
मैदानाला 1 तारखेला पळेल.
मायणीमध्ये पळणार. आणि संजू भाऊ भारत सुंदरची जोडी बरेच जणांना बघायची, प्रेक्षकांना, ती केव्हा पाहायला मिळेल आपल्याला?
सीझनच्या पहिल्या दिवसात, सीझनचा पहिला दिवस.
नाही, भारत सुंदरची जोडी आम्हाला बी वाटते की पळावी आणि आम्ही रोज गुलालात जावं.
हा,
काय पण काय कारणास्तव थांबवली ती का तर मैदान आता आपल्याकडली म्हणजे सगळी घाटावरची मैदान आहे ती कटनावरची, त्यामुळे त्या जोडीला कसं आहे बोजा आहे, वय झाले काय, त्यामुळे ती जोडी पळणार 101 1000% पळणार, 100% न 1000% पळणार.
बर, 100% प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करणार तुम्ही.
फक्त वेळ काळ आली की ती एका जागेवर येणार.
बर,
का भावाला भाव कधी तुटणार नाही असं म्हणजे त्या बैलांचं बी आहे. काय.
चालतंय दादा, तुम्हाला आता घरी जायचंय आणि तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा.